संपूर्ण विश्वाला सुख शांती मानवता तथा दुःख मुक्तीचा आले संदेश देणारे दुःखमुक्तीच मार्गदाता मुक्त महामानव ज्यांचं चित्त पौर्णिमेच्या शीतल चंद्रमाप्रमाणे शांत होत गंभीर होत निष्कळंक होत असे ते महान करुणे तथागत सम्यक समृद्ध तथागताने समग्र मानवी जीवनाच्या दुःखमुक्तीसाठी स्थापन केलेला पावन पवित्र असा सद्धम अर्थात बौद्ध अर्था धम्म आणि या सद्धमचा प्रचार आणि प्रसार करणारा तथागतांचा पूजनीय स्थापक संघ भिक्षुसंघ अशा या सर्वप्रथम अभिवादन करतो बुद्धरत्न धम्मरत्न आणि संगरत्न हे अत्यंत महत्वाचे रत्न आहेत पवित्र मानले जाणारे रत्न आहेत जा तर जगातल्या तमाम बुद्धिप्रामाण्यवादी लोकांनी विज्ञानवादी लोकांनी परिवर्तनवादी लोकांनी समतावादी लोकांनी केला असे हे जागतिक कीर्तीचे रत्न ज्या रत्नांचा स्वीकार जगाने केला त्या रत्नांची ओळख ज्या महापुरुषांनी आम्हाला तुम्हाला करून दिली ज्यावेळी तुमचं आमचं नाते त्यागामुळं एवढं वैभवशाली आणि जीवन जगत आहोत असे ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आधुनिक बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीला सुद्धा विनम्र अभिवादन करून आजच्या या धर्म भवन चॅरिटेबल ट्रस्टच्या दुसऱ्या सत्यशोधक विश्व धर्म परिषदेच्या कार्यक्रमाचा अध्यक्ष आदरणीय माईसर उद्घाटक आयुष्मान अॅडवोकेट पाटील साहेब त्याचबरोबर मंचावर उपस्थित आमचे सरगर सर विश्वास तरके सर आमच्या उराडी मॅडम आमच्या इन्स्टेक्टर मॅडम त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राच्या राजकीय आंबेडकरी हो, राजकीय चळवळीस हो, नेतृत्व करणारे आमचे शहाजी आंबे सर कामगार नेते केसरकर ने ने सर, सर। आणि उपस्थित आपण सर सर्वजण आपल्या सर्वांच्या प्रतिनी प्रचंड प्रचंड मंगल व्यक्त करतो आज या विश्व धर्म परिषदेच्या माध्यमातून मला वाटते या हल्ली पाच पन्नास वर्षाचा जो काही आपला धर्माचा इतिहास आहे जेव्हापासून बाबासाहेबांनी आमचं धर्मांतर केलं बाबासाहेबांनी आम्हाला बुद्ध दिला तेव्हापासूनचा हा साठ सत्तर वर्षाचा काळ आपण पाहतो आहोत ज्या पद्धतीनं या देशामध्ये बाबासाहेबांनी आम्हाला बुद्ध दिल्यानंतर ज्या ज्या लोकांनी बुद्ध धम्म स्वीकारला बुद्धाचा विचार स्वीकारला बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गाने जाण्याचा संकल्प केला त्या त्या लोकांनी प्रचंड प्रचंड अशी प्रगतीची झेप घेतलेली आपल्याला पाहायला मिळते आणि म्हणून बुद्धाचा जो धम्म आहे हे सातत्यानं लोक आहे माणसाचं हित साधणार आहे हे त्यातून सिद्ध होते आज ही धम्म परिषद यासाठीच आहे की लोकांना हा बुद्धाचा मार्ग आहे लोककल्याणाचा मार्ग आहे तो कळला पाहिजे या देशातली आजची परिस्थिती सगळेजण सांगत होते की हा देश आता काय हिंदू राष्ट्र होणार आहे काय हिंदू राष्ट्राकडे झुकतो आहे बरोबर आहे हा देश हिंदू राष्ट्रावर झुकतो आहे ज्या दिवशी या देशामध्ये रामाचं मंदिर प्रस्थापित झालं त्या दिवशीच हिंदू राष्ट्राची मेड रोडलेली नाही देशामध्ये त्याचं कारणही तसंच आहे आपण फक्त भाषणे करत बसलो आणि त्यांनी मात्र त्यांची जे काही साध्य आहेत ते साध्य त्यांनी साधून घेतलेलं आहे बघा ना तुम्ही त्यांच्या अनेक संघटना आहे अनेक संघटना त्यांचा त्यांचा विचार मोठा करण्यासाठी त्यांच्या त्यांच्या लोकांना मोठं करण्यासाठी त्यांचा त्यांचा विचार आहे समाजात रुजवण्यासाठी त्यांच्या किती किती प्रक्रिया सुरू आहे त्यांची भजन सुरू आहे त्यांची कीर्तनं सुरू आहे आहे त्यांची यात्रा सुरू त्यांचे सुरू आहे अभंग सुरू आहे त्यांच्या गावागावामध्ये पारायण सुरू आहे महाआरत्या सुरू आहे आहे नाही मूर्ती कलश सुरू आहे कलश पूजन सुरू आहे ठिकठिकाणी टीव्हीच्या माध्यमातून त्यांचे संस्कार घडवण्याचं काम सुरू आहे आणि जिकडं तिकडं मात्र तेच वातावरण त्यांनी तयार केलं संघटना आहे काय विश्व हिंदू परिषद असेल आर एस एस असेल सनातन असेल बजरंग दल असेल तुमचे धारकऱ्यांचं आता ते आहे ते एक असेल अनेक संघटना त्यांच्या काम करत आहेत आपण लक्षात घेतलं पाहिजे आमच्या जिल्ह्याच्या बाजूला सांगलीमध्ये ते भिडे राहतात वयस्कर व्यक्ती आहे ऐंशी वर्षाची व्यक्ती आहे पण आजही सायकलवर बसमध्ये जिथं जसं जसं मिळेल त्या त्या पद्धतीनं त्यांचा विचार पेरण्यासाठी त्यांचा विचार मोठा करण्यासाठी त्यांचा विचार वाढला पाहिजे यासाठी ती व्यक्ती प्रयत्न करत आहे विचार तर वाढणार ना त्यांची माणसं जाग व जा काम करत आहे आमची माणसं काय करत आहे हा मोठा संशोधनाचा प्रश्न आहे आमचा ऐंशी वर्षाचा काय करतोय आमचा सत्तर वर्षाचा काय करतोय आमचा साठ वर्षाचा काय करतोय पन्नास वर्षाचा काय करतोय चाळीस वर्षाचा काय करतोय आमचा तरुण काय करतोय याचं आत्मपरीक्षण आता आपण सगळ्यांनी केलं पाहिजे उगाच हिंदू राष्ट्र बनणार आहे असं म्हणण्यात काय अर्थ नाही ते बनतच आहे बाबासाहेबांनी जे संविधान तुमच्या आमच्या संरक्षणासाठी निर्माण केलं हा संविधानाचा विचार जतन करण्यासाठी आम्ही काय प्रयत्न करत आहोत हा खरा प्रश्न आहे तो प्रत्येकानं आपण स्वतःला विचारला पाहिजे मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे जे संविधान आपलं रक्षण करतं ते संविधानच आता खऱ्या अर्थानं धोक्यात आलेलं आहे आणि त्याचं रक्षण करण्याची जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे आणि अशा वेळेला आम्ही घरात शांतपणे बसून आहोत अशा वेळेला आम्ही एकमेकांवरती टीका करत आहोत एक, हो। एक संघटना दुसऱ्या संघटनेच्या माणसाला स्वीकारत नाही दुसरी संघटना तिसऱ्या माणसाला स्वीकारत नाही एकमेकांचा तिरस्कार या संघटनांमध्ये सुरू आहे आणि आपणच आपली पाय त्या खेकड्या प्रमाण एकमेकांच्या ओढण्यामध्ये बघणं आहोत अशाने आपला विचार कसा पोचायचा कसा मोठा व्हायचा आज आमची विहार बघा काचा फुटलेला मूर्ती नाही धूल बसलेली कोणी झाडायला नाही कधी अगरबत्ती नाही कधी वंदना नाही त्यांची मंदिरं पहा त्यांची मछली पहा त्यांच्या गुरुद्वारा पहा त्यांचे चर्च पहा त्यांचा त्यांचा विचार मोठ करण्यासाठी ती लोक कशा पद्धतीने नियोजन करतायत राबताय कष्ट घेताय मग ही जी काही बाबासाहेबांची जी काही लेकरं आपण स्वतःला म्हणून घेतो त्यासाठी आपण कुठली कृती करतो हा मोठा प्रश्न आहे बाबासाहेबांनी सांगितलं शासन करते मला आपण भाषण करते बनत चाललो हा खरा मोठा दोष आहे समजून घेतलं पाहिजे हा विचार संपण्याच्या मार्गावरती आहे हा विचार संपवण्यासाठी अनेक लोक काम करत आहेत तो वाचवण्यासाठी आपल्याकडून प्रयत्न झाला पाहिजे आणि जी लोक प्रयत्न करत आहेत त्यांच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे जी लोक हा धम्म वाढवण्याचं काम करत आहेत भिक्षू असतील धम्म प्रचारक असतील अनेक संघटनांचे लोक धम्मासाठी काम करत लोकांच्या पाठीमाग हा विचार जतन करण्यासाठी आपण तन्मन धरण उभं राहिलं पाहिजे पण तसंही होताना दिसत नाही या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या पंधरा वर्षापूर्वीची सर फार परिस्थिती बेकार होती म्हणजे पंधरा वर्षापूर्वी नव्वद टक्के लोक लग्न हे हिंदू पद्धतीने व्हायचे बरोबर काय नव्वद टक्के लोक लोक हिंदू पद्धतीने लग्न करायचे म्हणजे मी आजरा गडिंग चंदगड मुदरगड या भागात तर तुम्ही गेला तर हिंदू पद्धतीने लग्न करतात आणि या परिस्थितीमध्ये या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या पंधरा वर्षानंतर आज जी काही माणसं लागत आहे दीक्षितांसारखी माणसं भंतजीव सारखी माणसं धम्म माणसं जी लागत आहेत त्यांच्या या नष्टामुळं आज जवळ जवळ हिंदू पद्धतीनं आमची समाज बांधव लग्न करायचं विचार करत नाही आता बौद्ध पद्धतीने लग्न करायला सुरुवात झाली हे धम्मप्रचारकांचं करायचं ना

वर्षी दिलं म्हणजे लवकरचिधी तुम्ही करणार नाही जल्लविधीच तुमचं स्वप्न पूर्ण होणार नाही का आणि हे हे जी लोक आहेत धडपड करणारी ही जगली पाहिजे ना हे तरुण भरतीचे आहेत मला वयाच्या बाराव्या वर्षी म्हणजे जेव्हा हापच्डीतून मुलं फुल पॅन्टीकडे जातात तेव्हा हापचडीतून हे डायरेक्ट चिवराव लागले म्हणजे एवढ्या भाग वयामध्ये त्याने आपल्या अंगावरती चोर केली त्यांनी एवढ्या लहान वयामध्ये त्यांच्या अंगावरती काशावर घेतलं का कशासाठी तर बाबासाहेबांचा मी अनुयायी आहे आणि बाबासाहेबांचं जो काय धम्माचा विचार बाबासाहेबांनी आपल्याला दिला तो पोचला पाहिजे लोकांमध्ये गेला पाहिजे त्यांचं गाव कुठं माहीत नाही सांगणार पण नाही मला माहित आहे त्यांचं गाव कुठं हजार किलोमीटर लांब त्यांचं पूर्वीचं नाव काय माहित नाही म्हणजे भाऊ बहिणीचा आपल्या जुन्या सगळ्या संस्काराचा आपल्या केसांचा विविध रंगाच्या वस्त्राचा वेगवेगळ्या चविष्ट अन्नाचा असा सगळा त्याग करणारी ही जी माणसं आहे यांचा उचित आदर सन्मान होणं गरजेचं आहे ना जर हे पूजनीय आहे का सरांनी सांगितलं देवदत्त सरांनी हा संघ पूजनीय आहे बुद्धाला सांगितलं आहे हा आहुरी योग पाहुरी योग अंजली करणि हा भिपू संघ जो आहे हा पवित्र आहे पूजनीय आहे घराघराचा त्याग करून सर्व संगत परित्याग करून हा समाजासाठी राबतो आहे आए, ऐन तारुण्याचीवर घेऊन समाजात काम करणं अरे थत्ता नाही थत्ता नाही हिप्पू संघाचं जीवन म्हणजे रथरथ त्या त्या याच्यावरती वनव्यावरती चालण्यासारखं ते जीवन आहे आणि म्हणून त्याचा सन्मान होणं फार गरजेचं आहे अनेक लोकांना भरतीची भेटल्यानंतर त्यांना पहिल्यांदा काय ता म्हणावं हेच माहीत नाही या अजूनही लोक नमस्कार म्हणतात परिषदेच्या स्टेजवर नमस्कार आम्ही आमच्या सुरुवातीची जी आहे ती दुरुस्त करू शकलो नाही एवढ्या वर्षामध्ये आम्ही एकमेकांना म्हणजे नमस्कार का म्हणतो बरं नमस्कार काय वाईट असं म्हणत नाही नमस्कार चांगलाच आहे परंतु जी आपली संस्कृती आहे ती जोपासली पाहिजे ना म्हणा जय ही नमबुद्ध आहे भेटल्यावर जय ही नमबुद्ध आहे आमचा नमस्ते सुटला नाही लोक जय ही म्हणाले आहे की काय माहीत नाही हे बदललं पाहिजे हे परिवर्तन झालं पाहिजे मंडळी राबराब रावत आहे दीक्षितांसारखी सर राबत आहे आणि म्हणून आपण भिंकूचा त्या आदर्शात घेतला पाहिजे हे भिंकू कितीतरी लांबून आलेले असतात त्यांचं आयुष्य हे संपूर्ण जीवन आपल्या धम्म चळवळीसाठी त्यांनी अर्पण केलेलं असतं कधी अन्न मिळतं कधी मिळत नाही कधी झोपायला मिळतं कधी मिळत नाही कधी चांगल्या ठिकाणी राहायला मिळतं कधी राहायला मिळत नाही प्रचंड प्रचंड अवघड गोष्ट आहे या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही काहीतरी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत त्याला लोक सहकार्य करतात काही लोक करत नाहीत त्यांनी जर केलं तर आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी आपण बुद्धविहाराची निर्मिती करू शकतो या कोल्हापूर जिल्ह्या शहरामध्ये एकही बुद्धविहार या कोल्हापूर शहरामध्ये एकही बुद्धविहार नाही आहेत ते समाज मंदिर आहे दोन चार हे बुद्धविहार निर्माण व्हावे यासाठी का प्रयत्न होत नाही आमच्या राजकीय चळवळी सामाजिक चळवळी धार्मिक चळवळी कुठे कमी पडत आहेत बंदेजी त्या रानामध्ये त्या वसंडीच्या रानामध्ये विहार बांधण्याची संकल्पना आहे पुढे आणतात त्याला ही लोक हातभार का लावत नाही बंदेजी विहार आपल्या छातीवर घेऊन जाणार आहेत का बंदेजी जी, जी सरळ संपत्ती जमा केली आहे समजा काही लोकांना वाटतं बंदी संपत्ती जमा ती संपत्तीच्या सोबत घेऊन जाणार आहेत का हे वारसा इतिहास लोकांना ते पुढे घेऊन जाणार आहे आणि म्हणून सरांनी आई मोबाई सरांनी मगाशी म्हटले की तुम्ही नेतृत्व करा कसं नेतृत्व करणार अशा पद्धतीने जर जर आपल्याला जर जर आपण आपण त्याला करत तर हे नेतृत्व कसं निर्माण होणार हे हा मोठा प्रश्न आहे आणि म्हणून आपण सर्वांनी या बेकुलच्या सन्मानाचा जो काही हा जो काही सन्मान मला दिला निश्चितच या धम्मभवनचा आभारी आहे इथून पुढे कालात तरी आपण या धम्म चळवळीच्या प्रचाराने प्रसारासाठी जे जे लोक योगदान देतात जे जे लोक कार्य करतात त्या त्या लोकांना आपण सहकार्य करण्याची भूमिका ठेवली पाहिजे हे हितू म्हणजे कोण हो ते का मुळातून पडलेले आहेत का ते कुणीतरी आईच्या उदरातून आलेले आहेत त्यांना कुणीतरी आई आहे बाप आहे वडील आहे भाऊ आहे शेती आहे बाळी आहे ते सगळं सोडून ती आलेली आहे धम्मप्रचार करत आहेत त्यांचा काय स्वार्थ आहे त्यांचा काहीही स्वार्थ नाही ते निस्वार्थी लोक असतात त्यांना मिळालं काय आता हा सन्मान मिळाला असता काय न मिळाला असता काय मला फरक पडला असता का माझं काम तर सुरूच राहिलं असतं ना परंतु धम्मभवनला असं वाटलं की या उचित लोकांचा सन्मान झाला पाहिजे यांना प्रेरणा मिळाली पाहिजे आपणच त्यांना पुश केलं पाहिजे अशी भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे आणि म्हणून हा जो भिक्कू आहे तो तुमच्याच घरातला एक सदस्य आहे तुमचाच मुलगा आहे तुमचाच भाऊ आहे अशा पद्धतीनं आपण त्यांच्याशी आपण नातं निर्माण केलं पाहिजे भरतेशी भेटले तर त्यांचा आदर केला पाहिजे त्यांना हात जोडून वंदला भरतेची म्हटलं पाहिजे शक्य आशिष गुडग्यावर बसून वंदन केलं पाहिजे शक्य असेल तर त्यांना अधिक दान दिलं पाहिजे कधी योग आला तर त्यांना भोजन दिलं पाहिजे कधी ते त्यांना वस्त्र दिलं पाहिजे त्यांच्या पायाची चप्पल येते कुठून हा प्रश्न तुम्ही तुमच्या मनाला विचारा ना पण ते पायाची चप्पल येते कुठून पण सकाळी उठल्याबरोबर त्यांना ब्रश करायला कोणतीच लागत असेल त्यांना ब्रश लागत असेल तो एको कुठून त्यांना आंघोळीला जावं लागत असेल तो कुठून त्यांना सरकार निधी मिळत नाही आम्हाला सरकारला पगार देत नाही पण हे चालले कसं हे लोकदानातूनच चाललं आहे त्याचा विचार आपण करावा आणि ही सुद्धा या दान पुण्यामध्ये कारण बुद्धानं म्हटलेलं आहे जगातली सर्वात मोठी दानाची जी शेती कोणती असेल पुण्याची शेती पुयम पुण्यक्षेत्र कोणतं असेल तर तो भिक्षू संघ आहे आणि म्हणून जितक्या जितक्या तुम्ही भिक्षू संघासाठी करा तितक्या तितक्या पद्धतीचं कुशल कर्म तुमच्या हातून घडत राहील आणि म्हणून आपला हा धम्म विचार जगवणार ही माणसं आपण जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न करा असं मी आवाहन आणि विचार करतो आणि पुन्हा एकदा मी चॅरिटी चॅरिटेबल ट्रस्टचा ಅತ್ಯಂತ ಅತ್ಯಂತ ಆಭಾರ ವ್ಯಕ್ತಮೈತ್ರಿ ವ್ಯಕ್ತೋ ಧನ್ಯವಾದ ಜಯಂತರೇ ಅಲ್ಲ